आगामी सण उत्सव शांततेत पार पडावेत, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावे. डॉल्बी चालक आणि मालकांनी ध्वनी मर्यादेचं उल्लंघन करू नये. बीभत्स गाणी तसेच धार्मिक भावना भडकवणारी गाणी लावल्यास थेट डॉल्बी जप्त करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करू असा इशारा पोलिसांनी दिला आहे. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर SANGLI उपविभागीय कार्यालयाच्या हद्दीतील सर्व डॉल्बी मालकांची बैठक आज पार पडली. या बैठकीस सहाय्यक पोलीस अधीक्षक विमला एम, SANGLI शहराचे पोलीस निरीक्षक संजय मोरे, SANGLI ग्रामीणचे किरण चौगले, विश्रामबागचे सुधीर भालेराव, संजय नगरचे सूरज बिजली यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. आगामी उत्सव, नागपंचमी, गणेशोत्सव तसेच इतर सणांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी विशेष खबरदारी घेतली आहे. शहरातील सर्व डॉल्बी मालकांची माहिती मागवण्यात आली. या डॉल्बी बैठकीत डॉल्बी चालक, डी जे ऑपरेटर यांना कायद्याबाबत माहिती, अटी शर्ती, ध्वनी मर्यादेचं पालन करण्यात यावं असे निर्देश दिले. ध्वनी मर्यादेपेक्षा जास्त आवाज सोडल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. बीभत्स गाणी लावून ताणतणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित मंडळाचे अध्यक्ष आणि डॉल्बी मालक यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात येईल. डॉल्बीमुळे वृद्ध, गरोदर स्त्रिया, लहान मुले यांना त्रास होईल असा आवाज करू नये, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असा इशारा यावेळेस देण्यात आला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.